Hello, नमस्कार, कसे आहात? सो आज मी बनवायला घेतला होता besanchilla. Besanchilla बनवायला फार सोपा आहे आणि कमी सामानात आणि लवकरात लवकर बनणारी रेसिपी जर काही असेल ना तर besanchilla सकाळच्या ब्रेकफास्टसाठी उत्तम आहे आणि जे मेन डाएटला आहे, जे डाएट करत आहे त्यांच्यासाठी तर फार छान आहे. तुम्हाला कोणतीही काही मेहनत करायची नाही आहे, फक्त 2-3 वस्तूंमध्ये अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातं आणि पोटही छान प्रकारे भरतं त्याच्याने आणि पौष्टिक आहे मेन म्हणजे आपल्या शरीरासाठी. त्याच्यात काही जास्त ऑइल टाकायची गरज नसते आणि जास्त काही तुम्ही म्हणजे असं फॅटवाला काहीच नाही त्याच्यात, सगळं नॉर्मली आहे, जेणेकरून डायटिंगवरचे जे असताना डायटिंग करणारे त्यांना खूप छान फायदेशीर आहे ते. सो मी besanchilla आहे ना नाईटला बनवायला घेतला. तसं म्हणजे माहिती मला तो की सकाळी ब्रेकफास्टला खाता, नाईटला पण काही खायची गोष्ट नाही आहे ती, पण बट मी केलं. सो प्रत्येकाचा 31stचा प्लॅन असतो, तसा माझाही होता, पण अनफॉर्च्युनेटली ते काही कारणास्तव झाला नाही आणि तो माझ्या मनातल्या मनातच राहिला. असो, चालू राहतं. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. आणि कांदा वगैरे कट केला मी बारीक. सो त्यानंतर मी एक बटाटा होता ना त्याला छान असं पील केलं, छिलून घेतलं त्याला आणि त्याचं जे वरचं आवरण काढलं गेलं ना मग त्याला थोडं वॉश करून घ्यायचं पाण्याने. सो वॉश केल्यानंतर मी त्याला असं चांगलं बारीक किसणीने एकदम असं किसून घेतलं. बटाट्याला छान असं बारीक किसल्यानंतर मी कोथिंबीर चिरायला घेतले आणि कोथिंबीर जेव्हा आपण टाकाल ना त्याच्यात तुम्ही जे दंडीचा भाग असतो ना तो आपल्या वाटणमध्ये, मसाला वगैरेच्या वाटणमध्ये टाकायचा आणि तो राहून जायचा साईडला. आपण जेव्हा काही मसाल्याच्या भाज्या बनवतो ना तेव्हा कामात येतं ते, वेस्ट नाही जात. सो मी दंडीचा भाग बाजूला राहू दिला आणि जे पुढचे नाजूक नाजूक जे पानं असतात ना कोथिंबीरचे, जे छोटे छोटे पुढचे ते पत्ते घेतले फक्त, बस, दंडी नाही घ्यायचे, पत्ते घ्यायचे. आणि ते पत्ते छान असे मस्त काढून घेतले, थोडे जास्त नाही घातली मी, थोडीच टाकली आणि त्यांना छान वॉश करून घेतलं आणि मस्त बारीक चिरून घेतलं. कोथिंबीर बारीक चिरली ना मग त्यानंतर आपली पुढची स्टेप आहे म्हणजे ती म्हणजे पीठ मिक्स करायची आणि आपल्या मेन इन्ग्रेडियंट आहे बेसन चिल्ल्याचं ते म्हणजे बेसन. सो मी बेसन घेतलं आणि तुम्ही तुमच्या म्हणजे टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला किती हवं आहे, किती बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही बेसन जास्त कमी करू शकता. आणि कुणी कुणी ना त्याच्यात तांदूळाचं पीठही घालतं तर तेही छान लागतं, थोडं चवीला त्याच्यात टाकायचं तांदूळाचं पीठ, मस्त लागतं. पण मी नाही घातलं, मी फक्त बेसन घेतलं. आणि नंतर बघा मी त्यात जिरे घातले, जिरं नंतर मी थोडीशी हळद घातली चिमूटभर आणि चटणी तुमच्या चवनुसार तुम्ही टाका, तुम्हाला किती तिखट खायचं त्याच्यानुसार. मी 2 चम्मच नाही, साधारण मी 1 ते 1.5 चम्मचच्या अंदाजे चटणी घेतली आहे आणि टेस्टनुसार मी मीठ घेतलं चम्मचभर. सो असं एवढे जिन्नस घेतले आणि ना साधारण असे थोड्याशा ओवा घ्यायच्या आणि त्यांना हातावरती छान असं चोळून घ्यायचं आणि मग टाकायच्या. चोळल्या ना तर त्यांचा पूर्ण फ्लेवर, जीही वस्तूमध्ये आपण ओवा टाकतो ना, चोळूनच टाकायच्या, म्हणजे त्याचा फ्लेवर उतरतो त्या वस्तूमध्ये किंवा त्या पिठामध्ये. सो मी असं केलं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत आहे ना, त्याचं छान असं बॅटर बनवून घेतलं. तर बॅटर जास्त पातळ बनवायचं नाही आहे, थोडं थिकच राहू द्यायचं आहे आणि जास्त ऑइल वगैरे लावायचं नाही तव्याला. मी नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे. नॉनस्टिक पॅनवरती ना पटक्यात निघतात चिल्ले. सो मी थोडंसं ऑइल लावलं आधी तव्याला, जेणेकरून ते खाली चिपकायला नको. आणि थोडं थोडं बॅटर टाकून मस्त असं त्याला राऊंड शेपमध्ये आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. सो असा हा चिल्ला मी बनवला आणि त्यानंतर तो मस्त भाजू दिला मी छान दोघी साईडने परतून व्यवस्थित शेकला त्याला दोघी बाजूने. आणि नंतर मी त्याच्यावर ना थोडं थोडं नॉर्मल तेल घातलं, जास्त नाही, कारण तुम्हालाही माहिती आहे की ऑइल आपल्या शरीरासाठी किती घातक आहे. आणि सध्या तर मी नाही खाते, म्हणजे अवॉइड करते ऑइल. सो मी थोडं थोडं ऑइल घातलं आणि मस्त चिल्ला दोघी साईडने भाजून घेतला, तुम्ही पाहू शकता. आणि खायला तर एवढा भन्नाट झाला होता ना तो, विचारूच नका. सो मी खुशीसाठी घेतलं ताटात आधी सॉस आणि मी हार्ट शेप तयार केला होता, बट तो काही व्यवस्थित झाला नाही, सो वेगळाच विचित्र विचित्र चालला गेला तो. तुम्ही देखील आहे ना टोमॅटो केचपसोबत खाऊन बघा, खूप छान लागतं एकदम, म्हणजे विचारूच नका. मी तर फॅन आहे डायरेक्ट याची, कारण एवढी सोपी आणि खूप इझिली मेथड आहे आणि एवढ्या पटक्यात होतं ना, आणि पोटही गच्च भरून जातं आणि काही टेन्शन नाही. माझ्या मुलीला तर एवढं आवडतं ना की विचारूच नका. आणि मी असं एक एक करत आहे ना सगळे बनवून घेतले. साधारण माझ्या एवढ्या पिठात आहे ना फक्त 4 चिल्ले बनले. सो आजचं एवढंच होतं माझं, जास्त मी काही ब्लॉग वाढवला नाही. म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ की कसं मी माझं routine तुमच्यासोबत शेअर करणारच होते. म्हटलं कसं बनवते काय, तुम्हाला तोही व्हिडिओ बघायला भेटून जाईल. सो असं साधं सिम्पल स्टेपमध्ये मी बनवते आणि तुम्ही जर काही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला ही पद्धत कशी वाटली माझी तेही मला कमेंट करून सांगा. सो खुशी तिचावाला चिल्ला घेऊन पुढे गेली आहे आणि तिची प्लेट ती तिची स्वतः प्लेट घेऊन चालले गेले आज, कारण तिला फार भूक लागली होती आणि ती खायला बसते तर तिला एवढं आवडलं ना विचारूच नका, एवढं तिला आवडलं. सो ती पुढे बघा काय म्हणते. गारू, चिल्ला कसा झाला बेटा?
छान झालं मम्मा.
तुला आवडतोय?
हां.
खा मग. तिला आवडलं ना बस, मग माझ्यासाठी तेवढंच फार असतं. आणि असं आम्ही दोघी मायलेकींनी मस्त बसून गप्पा गोष्टी मारत आमचे दोघींचे चिल्ले पूर्ण फिनिश केले. आणि असा आमचा आज 31stचा दिवस गेला आणि असा आमचा नाईटचा हा प्लॅन होता, मी आणि माझी डॉटर बस. सो तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही काही मला जास्त कमेंट वगैरे काही करत नाही, सो मला तुमच्यापासून खूप नाराजगी आहे की तुम्ही व्हिडिओ बघता पण कमेंट करून मला सांगत नाही आणि लाईकही करत नाही व्हिडिओला. सो असं नका करू. जर तुम्ही बघताच ना शेवटपर्यंत तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जा, म्हणजे जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ बघता. आणि असेच रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील ना तेही मला सांगा. सो माझ्याकडे भरपूर स्टॉक आहे नवीन नवीन, बट तुम्ही काही मला रिस्पॉन्स देत नाही म्हणून मी काय आणत नाही. Thanks for watching, bye.